हॅलो, हाय, नमस्कार. जसं की तुम्ही इथं बघितलं पुढे व्हिडिओमध्ये की मी कशाची भाजी बनवत आहे, तर तुम्हाला ती भाजी समजायसाठी पूर्ण व्हिडिओ बघावं लागेल आणि नंतरच कळेल की ती भाजी कशाची आहे. तर तुम्ही तर बघू शकता, आता मी ते थोडंसं माठाजवळ थोडंसं साफसफाई करत आहे, कारण की मला ना एक मसाला वाटायचा आहे. कारण की वाटायचा म्हणजे तुम्ही म्हणसाल मिक्सर तर आहे, मग मिक्सर का बरं यूज नाही करते? कारण की आता आमची गेलेली आहे लाईट आणि मी मिक्सरमध्ये बनवलेली भाजी आणि पाटावर वाटून घेतलेली भाजी, आपण याच्यामधला टेस्ट वगैरे बघू कसा वाटतो. तर त्याच्यासाठी मी ना इथे पाटा वगैरे घेतलेला आहे, मस्त त्याला स्वच्छ धुवून घेते. ते भरपूर दिवस झाले ठेवलेलंच आहे ना तसं, तर भरपूर असं त्याला म्हणजे धूळ धाळ असते ना लागलेली, तर मग म्हटलं चला मी त्याला असं धुवून घेते. त्याला मस्त एकदम पहिले पाण्याने स्वच्छ साफ करून घेतलं आणि एकदा ब्रश वगैरे घेतला, मस्त ब्रशने घासून घेतलेला आहे. तर तुम्ही म्हणलं इथं पुढं बघायलाच येईल की मी नक्की ब्रशने घासला की नाही घासला. तर बघा संपूर्ण व्हिडिओ, आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ न स्किप करता बघा बरं का, त्यावेळेसच कळेल की मी कशाची भाजी करते आणि वाटून कशी करते. तर तुम्ही बघू शकता ती मी ब्रश वगैरे घेतलेला आहे, मस्त घासते लोड वगैरे. तर तुम्ही आता इथे बघत आहात की मी मस्तपैकी पाटावर स्वच्छ करून घेत आहे, कारण की तिच्यात कसं धूळ खकाना किडे जाळं आळं फिरलेलं असतं ना, त्याच्यामुळे. तर म्हटलं आता चला साफ करून घेते आणि नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मग नंतरच तुम्हाला कळणार आहे की मी कशाची भाजी बनवणार आहे. तर मी हा पाटा ना आधी घेतलेला आहे, म्हणजे मी जेव्हा नाशिकला होती का तिकडे घेतलेला आहे मी. तर पाटावर धुवून मी ठेवलेला आहे इथे. म्हटलं चला आता मसाला वाटून घेते. तर त्या भाजीसाठी आपल्याला बाजरीची कणी लागणार आहे. तर मी तर थोडीशी अर्धी वाटी मी बाजरी घेतलेली आहे. म्हणजे ती बाजरी मिक्स म्हणजे अशी आपल्याला हे करायची बारीक, तर आधी भाजून घ्यायची. मला काही आठवत नव्हतं, तर मग मी सासूबाईंना नंतर फोन लावला, म्हटलं सासूबाई भाजी म्हटलं अशी अशी भाजी करायची तर काय करावं लागेल? तर म्हणे थोडीशी आपलं कच्ची बाजरी असेल ना तर तू ती बाजरी घे आणि थोडीशी भाज म्हणे तिला, ते लाया वगैरे फुटेपर्यंत. म्हटलं ठीक आहे. आणि मग मी तर मस्तपैकी ती भाजून घेतली. तर मी मिरच्या पण भाजत होते, मला काही लक्षातच नाही की मिरची भाजतात का नाही भाजतात म्हणून. तर मग मी त्या मिरच्या लसूण सोलून घेतला मस्तपैकी. सर्वात आधी म्हटलं पाटावरती पहिले तांदूळ वाटले, आधी तर वाटलेले होते मी ज्यावेळेस मी घेतलं ना त्यावेळेस मला भरपूर जणांनी सांगितलं की ताई त्याला असं कर तसं कर, म्हणजे तो उगळणार नाही, म्हणजे कचकच लागणार नाही खाताना. तरी मला थोडीफार अशी मनामध्ये धाकधूक होतीच, पण मग मी शेवटी ना परत हिंमत करून बनवलीच. सर्वात आधी तांदूळ वगैरे वाटत होते मी, तुम्ही बघू शकता इथं.
थोडे आबडधोबड जाड दुडकं वाटून घेतलेली. त्याच्यानंतर मला मसाला वाटायचा आहे. कसं त्या असलं काही तर त्या तांदळाच्या ह्याच्यामध्ये निघून जाईल. मग नंतर मी इथं तांदूळ वगैरे सर्व पाट्याकडून मस्त वाटून घेतले, कचकच काय असते ते निघून जाणार. तर तुम्ही इथं बघू शकता, आता मस्त तांदूळ वगैरे वाटून घेतलेले आहे मी. मस्त आता पूर्ण स्वच्छ करून मला इथं बाजरीचा मसाला वाटायचा आहे. आपलं म्हणजे जी मला भाजी आपल्या भाजी करायची तिचा मसाला. तर कोणाकोणाला माहिती आहे की बाजरीच्या कण्या कोणत्या भाजीला लावता, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आज ही भाजी कशाची बनवत आहे कोणाकोणाला माहिती आहे, नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्या कमेंटची वेट करत राहते, दरवेळेस कोणीच कमेंट करत नाही. तर तुम्ही बघू शकता, आता मी तर बाजरी वगैरे भाजून घेतली. तर म्हटलं थोडं हलक्या हलक्या हाताने वाटून घ्यायच्या, थोड्याशा होत्या. आणि कोणाकोणालाच पाट्यावरती मसाला वाटायचा कंटाळा येतो किंवा भीती वाटते. भीती म्हणजे अशाच याची वाटते की आपण मसाला म्हणजे मिरच्या वगैरे असतात ना, तर हाताची आग वगैरे होते. तर काही जण पाट्यावर वाटायचा कंटाळा करतात किंवा नकोच वाटतं त्रास होण्यापेक्षा. तर मग मी आधी माझी लग्नाच्या आधी भरपूर वेळेस वाटायची किंवा मला मी कंटाळा करायची म्हणजे माझ्या आईकडे. पण आता कसं लग्न झाल्यावरती काही केलं तरी आपल्यालाच करायचं आहे, वाटलं नाही वाटलं तरी आपल्यालाच खायचं आहे, कोणाला कोणाला. पण मग मी आज ना पाट्यावरची भाजी बनवून बघणार आहे की कशी चव लागते. आणि तसे ते घेतलेले तर काहीतरी त्याचा उपयोग झाला पाहिजे ना आपल्याला जीवनामध्ये, नाही तर काय अर्थ आहे. आणि बरं आहे, लाईट वगैरे गेल्यावरती कामी येतं आपल्याला सर्व. तर हा मी पाटा कितीला 500 रुपयाला घेतलेला आहे. पाटण वराटा म्हणजे बराच चांगलाच आहे, मोठा आहे, खूप मोठा आहे नाही खूप छोटाही नाही आहे, चांगला आहे. तर मग मी आता इथं माझं बाजरीवर वाटून झालं आणि तो मसाला लागतो मिरच्या लसूण हे टाकून मी त्या मसाले वाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे. मग म्हटलं तर त्याचा पूर्ण आवरून वगैरे ठेवून देते मी मस्तपैकी. तर नक्की सांगा मला कमेंट करून की ही भाजी कोणती आहे किंवा त्या भाजीसाठी बाजरी लागत राहते असं नक्की आठवत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ तर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता तुम्ही ते बघू शकता मी मसाला वगैरे वाटून घेतलेला आहे मस्त. आता तो पाट वगैरे स्वच्छ करून ठेवून देते, ज्यावेळेस नेक्स्ट टाईम मला काम पडेल. हेही तसंच आहे, आपण फक्त कधी कधी कसं आहे मिक्सरचं भांडं. तर आता तुम्ही इथं बघू शकता मी एका साईडला भाजी पण हे करायला टाकली ती उकडायला आणि एका साईडला मसाला वाटून घेतला. मसाल्याची तयारी करेपर्यंत भाजी मस्त उकडून झालेली आहे. तर आता मी एक चाळणी घेतली, त्याला चाळून मस्त पिळून वगैरे घेते. त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये काढून आता इथे मी मसाल्याला फोडणी देते. तर तुम्ही बघू शकता मी त्या कढई ठेवलेली मसाल्याला फोडणी देण्यासाठी. तर तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकत आहे जिरं.
जिरं मस्त कलसल्यावरती तिच्यात मी टाकणार आहे जो मी वाटून घेतलेला आहे मसाला. ती आपल्याला आपल्या प्रमाणानुसार मिरची टाकायची आहे. त्याच्यानंतरच मसाला वाटून त्याच्या पाण्याला फोडणी द्यायची आणि नंतर त्या ज्या कण्या असतात त्या आपल्याला फोडणी घालायच्या आहे. तर आता तुम्ही तर बघू शकता की मी इथं मसाल्याला फोडणी दिलेली आहे. तर आपण आता इथे मसाल्याला फोडणी दिलेली आहे आणि मी ज्या काही कणा वाटून घेतलेल्या होत्या तर त्या मी आता इथं टाकलेल्या आहे शिजायला. आपल्याला प्रमाणात म्हणजे आपल्या प्रमाणानुसार कण्यांचा अंदाज घेऊन आपल्याला भाजी बनवायची आहे. तर कण्यांच्या अंदाजाने पाणी टाकायचं तिच्यामध्ये, म्हणजे जेणेकरून जास्त गाळी होणार नाही आणि कमी होणार नाही. तर मी तर आता मस्त कण्यांना फोडणी घातलेली आहे. तर त्याला शिजेपर्यंत वाट बघू. नंतर तुम्ही कणा शिजल्यावर ते जी काही उकडलेली भाजी आहे तर ती तुम्ही बघू शकता. तर तुम्ही बघू शकता तर त्या भाजीला उकळी आली, त्या कण्यांना मस्तपैकी हे आलेली उकळी. थोडं थोडं त्याला आपल्याला बघायचं आहे, नाही तर टाकून दिलं ना तर खाली लागल्यावरती कळणार पण नाही, जळून जाईल, मग चांगली नाही होणार ना भाजी. त्याच्यामुळे मी सारखं सारखं इथे चेक करत होती. आणि आज ना नेमकं पिलूला काय झाले काय माहिती, काजने आल्या की काय आल्या, नुसतं त्याच्या अंगाला ना बारीक बारीक फोड आलेले. मला नक्की कमेंट करून सांगा बरं. बघू शकता तुम्ही त्या व्हिडिओमध्ये दाखवते मी तुम्हाला. मग ती भाजी वगैरे बनवली, जेवण बनवलं आणि त्याला जेवायला दिलं. मग त्याला काही मी स्कूलला पाठवली नाही आज त्याला 2 ते 3 आजच म्हणजे कालच, हां आजच आले त्याला. त्याने काल संध्याकाळी सांगितलं मला, म्हणे मम्मी असं असं होतंय म्हणे. म्हटलं ठीक आहे. तर आता तुम्ही इथं बघू शकता मी इथं पिल्लूला जेवण वगैरे दिल्यानंतर त्याच्या पायाला बघा कसे बारीक बारीक पुटकुळ्या आल्या दिसत असेल तुम्हाला. मी त्या दाखवायचा प्रयत्न करत आहे व्हिडिओमध्ये, पण तुम्हाला दिसतं का नाही काय माहिती. नक्की कोणाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा नेमक्या काजण्या आहे का असं काही इन्फेक्शन आहे. तर आता त्याचं बरं झालेलं आहे. तर म्हटलं चला हाही व्हिडिओ भरपूर दिवस झाले, 4 दिवस झाले हा व्हिडिओ हे करायचा एडिट, पण काही करणं झालं नाही. आज मुहूर्त लागला तर म्हटलं चला ठीक आहे करू. तर पिल्लूला बघू शकता आधीचा पण माझ्याकडे व्हिडिओ शूट आहे की तो ज्यावेळेस सायकल चालवायचा. आता बघा त्याला चालवता येते ना, फार 1 मिनटं दम खात नाही, त्याचं एवढं दुखतंय, त्याला बसायला त्रास होतोय.